शिवाजी महाराज की. खऱ्या अर्थाने जो उत्साह आहे हा या ठिकाणी बाळ गोपाळांमध्ये आपल्याला पाहावयास मिळतोय. आपण टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी महाराजांचं प्रतिमा पूजन या ठिकाणी होत आहे. आपण टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांनी. यानंतर मी मान्यवरांना विनंती करेल की आपण दीप प्रज्वलन या ठिकाणी करायचं आहे. आजचा जो कार्यक्रम आहे की सोहळा आनंदाचा, वार्षिक स्नेह संमेलनाचा, आणि या कार्यक्रमासाठी लोणी पंचक्रोशीतील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं प्रथमतः यशोदीप बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे, त्यानंतर
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन चालू आहे. तर त्या अंधकारातून प्रकाशाकडे आम्हाला घेऊन चाल अशी प्रत्येक आपण अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन चालणारी वाट आम्हाला दाखव अशी सुंदर अशी प्रार्थना त्या दीपाच्या चरणी आपण या ठिकाणी करत आहोत. तर या ठिकाणी आपण राजे छत्रपती शिवरायांच्या एक जयघोष या ठिकाणी करतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की. आता कळलं पाहिजे, माझे भक्त या ठिकाणी आहेत आणि म्हणून एकदा जोरदार अगदी पूर्ण ताकदीची आवाज द्यायचा आहे. राजा छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये मानाने गर्वाने ज्यांच्यामुळे आज फिरतो त्यांचा नामोल्लेख, त्यांचा जय जयकार निश्चित स्वरूपात या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि बाळ गोपाळांच्या या ठिकाणी माध्यमातून हा जो जय जयकार झाला त्याबद्दल धन्यवाद. यानंतर या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करेल की यशोदीप बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय उत्तम काका निकम, त्याचबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय कैलास सोनवणे सर, त्याचबरोबर संस्थेचे सचिव आयोजित केलेला आहे. मी ज्याही मान्यवरांचा नामोल्लेख करेल त्यांना विनंती आहे, सर्वच मान्यवरांना मी विनंती करेल की ज्यांचा नामोल्लेख केला जाईल त्यांनी सत्कारासाठी मंचावरती उपस्थित व्हायचं आहे. सर्वप्रथम या ठिकाणी सन्माननीय श्री भागीनाथ दादा मगर यांना मी विनंती करेल की आपण सत्कारासाठी समोर यायचं आहे. यानंतर सन्माननीय राजेंद्र पाटील मगर, माजी उपसभापती.
हळू चालायचं आहे मुलांनी, हळू चालायचं आहे पुढील.
नाम जय हरी विठ्ठल मुखी आली संतांची पालखी. कीर्तिमय बोलकी आली संतांची पालखी, संतांची पालखी आली संतांची पालखी. सारे संतांच्या माहेर हे मंगल पंढरपूर, मंगल पंढरपूर, नाद पांडुरंग सत्वर ही वारी. संतांची पालखी, संतांची पालखी आली संतांची पालखी. संत ज्ञानोबाच्या पायी, माता तुझ्या पायी, माता निवृत्तीच्या पायी. धन्यते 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 मुक्ताई बोलकी आली संतांची पालखी, संतांची पालखी आली संतांची पालखी. संत एकनाथाई माता जनाबाईच्या पायी. नाव है, नाव है, नाव है नित्य असे या मुखी आली संतांची पालखी, संतांची पालखी आली संतांची पालखी. आली संतांची पालखी, संतांची पालखी आली संतांची पालखी. श्री ज्ञानोबा माऊली, संत तुकोबाराया, नामदेवराया, संत एकनाथा, संत निवृत्तीनाथा, संत सोपान देवा, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, धन्य कान्होपात्रा, धन्य चंद्र.
स्वागतं, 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 स्वागतं. मन की वीणा से ध्वनी मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनी मंगलम. स्वागतं, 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 स्वागतं. कैसा पावन सुहावन समय आज है, कैसा पावन सुहावन समय आज है. आज हमारे हमारे सरताज है, आप आए हमें सरताज है. देवकी बांदी पूजन करे आज हम, देवकी बांदी पूजन करे आज हम. स्वागतं, स्वागतं, स्वागतं.